देवांश मनुष्य समाज सेवा संस्था अनाथ आश्रम कोगनोळी येथे वटपौर्णिमा मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. ही वटपौर्णिमा सुहासिनी मोठ्या उंचामध्ये साजरे करतात. पण या अनाथाश्रम येथे संचालिका शुभांगी पवार यांनी निराधार महिला, विधवा, बेवारस, ज्यांना आपली माणसं कुठे आहेत माहीत नाही अशा व्यक्तींना घेऊन पारंपरिकरित्या पद्धतीने एक या निराधार महिलांना सुद्धा वटपौर्णिमेचा आनंद घेता यावा या संकल्पनेतून दरवर्षीप्रमाणे अनाथ आश्रम येथे अशा पद्धतीचे एक सर्व कार्यक्रम होतात. याच कार्यक्रमातून या निराधार महिलांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. कुणी कुणाचे नसले तरी हे मायेचा आनंद हा देवांश मनुष्य समाजसेवा संस्था येथे मिळत असतो. याच निराधार महिलेंनी आज आश्रमामध्ये वटपौर्णिमा साजरी करून आपल्या जीवन प्रवासाचा आनंद घेतला. संचलिका शुभांगी ताई यांचे कार्य कौतुकास्पद. आज गेली चार वर्षापासून एकही निराधार महिलेला कोणतीही आम्ही एकटे आहोत अशी कधीही जाणीव करून दिली नाही. हीच खरी समाजसेवेची जोपासलेली वटपौर्णिमा आहे.
सात पावले सात जन्माचा देव मिळाला तिला. सात पावले सात जन्माचा देव मिळाला तिला. वट सावित्री वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला, गरीबाची भला. वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला, वट सावित्री.